नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे महत्त्वाचा अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तर याच्यामध्ये दोन हजार पदाचे आरोग्य विभागामध्ये जे ग्रामीण विभागामधले भरती होणार आहे महाराष्ट्र शासनाद्वारे, तर त्याच्या संदर्भातलं हे आलेलं जे जी आर आहे तर त्याचा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. तर तुम्ही बघू शकता, तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आरोग्य विभागामध्ये जी भरती प्रक्रिया होणार आहे तर त्याच्या संदर्भातला आलेला अपडेट आहे. आरोग्य संस्थाचे पंच्याहत्तर टक्के बांधकाम पूर्ण झाले की पदनिर्मिती करावी असे शासनाचे धोरण आहे. तसेच अनुक्रमे तीन व पाच येथील शासन निर्णयान्वये उपकेंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, जिल्हाधि उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय, ट्रामा केअर युनिट इत्यादी आरोग्य संस्थांकरता आवश्यक असणाऱ्या पदांचा आकृतीबंध निश्चित करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने पंच्याहत्तर टक्के बा काम पूर्ण झाले आहे अशा रुग्णालयाच्या ठिकाणी आकृतीबंधानुसार निर् पदनिर्मिती करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर त्याच्यामधले जे आहे तर ती भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर त्याच्यामध्ये बहुउद्देशीय आरोग्य कार्यकर्ता जे आहे तर वेतन श्रेणी असणार आहे आणि पदसंख्या देण्यात आली आहे आणि सहाय्यक परिचारिका प्रसविका एन एस एन एम झालेलं जे आहे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर असं असणार आहे. पदसंख्या देण्यात आलेली आहे आणि याच्यामध्ये नवीन उप केंद्राकरिता एकूण नियमित पदे जे आहेत ते सत्तेचाळीस प्लस दोन असे एक चौऱ्याण्णव असणार आहेत. प्रत्येक उपकेंद्राकरता बाह्य यंत्रणाद्वारे घ्यावयाची सेवा जी आहे तर त्याच्यानुसार जे आहे मनुष्यबळ संख्या सत्तेचाळीस प्लस एक असे सत्तेचाळीस असणार आहे. त्यानंतर वागदरी, उमरगा, धाराशिव जिल्हा जे आहे, नंदुरबार जिल्हा, अहमदनगर जिल्हा, त्यानंतर आदिवासी बिगर आदिवासी विभाग जो आहे तर ते त्याच्यानुसार संपूर्ण तालुका, उपकेंद्र आणि जिल्ह्यानुसार जे आहे तर ती संपूर्ण जे आहे जी जी आरमध्ये डिटेल देण्यात आलेले आहे. तर त्याच्यामध्ये बघू शकता मग सातारा जिल्हा असो, परभणी असो, सांगली, नांदेड, बुलढाणा, अमरावती जिल्हा आहे, त्यानंतर रायगड जिल्हा आहे, सोलापूर जिल्हा आहे, त्यानंतर आहे सोलापूर, रायगड, नंदुरबार, गडचिरोली, पालघर, रायगड. त्यानंतर म प्राथमिक आरोग्य केंद्र जे आहे तर प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणजे बिगर आदिवासी प्राथमिक आरोग्य केंद्र नियमित पदेचे आहेत तर त्याच्यानुसार संपूर्ण डिटेल आहे. तर वैद्यकीय आरोग्य अधिकारी गट अ जे आहे, त्यानंतर आरो आरोग्य सहाय्यक आहे, सहाय्यक परिचारिका प्रसविका आहे, त्यानंतर बिगर आदिवासी नवीन प्राथमिक आरोग्य केंद्राकरता मंजूर एकूण नियमित पदे जे आहेत आणि आदिवासी प्राथमिक आरोग्य केंद्र नियमित पदे आहेत. वैद्यकीय आरोग्य अधिकारी गट जे आहे, वैद्यकीय अधिकारी आरोग्य अधिकारी गट ब आहे, आरोग्य सहाय्यक आहे, सहाय्यक परिचारिका प्रसविका आहे, त्यानंतर औषध निर्माता आहे, कनिष्ठ लिपिक आहे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, आरोग्य सहाय्यक, स्त्री परिचर, पुरुष परिचर, वाहन चालक, सफाई गार जे आहेत त्याच्यानुसार एकशे साठ आहेत. त्यानंतर पुढचा जो जिल्हा आहे श्रीगोंदा, अहमदनगर, बुलढाणा, वर्धा, कोल्हापूर, कोल्हापूर, सातारा, पुणे, लातूर, वाशिम, पोल सोलापूर, रायगड, धुळे. त्यानंतर जे आहे तर वेतन श्रेणी देण्यात आलेले गट साठी असणार आहे. लेखा शीर्षानुसार मागवण्यात आलेले वैद्यकीय सेवा व सार्वजनिक आरोग्य गट वैद्यकीय अधिकारी देण्यात आले तर गट क आणि गट ड साठी मागणी क्रमांक देण्यात आलेले आहेत. आरोग्य विभागामध्ये जी दोन हजार पदांची भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे त्याच्या संदर्भातलं हे जे जी आर आलेलं आहे तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पंचवीस रोजी M P S C sorry R Maharashtra शासनाच्या आरोग्य विभागांतर्गत सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासन जे असणार आहे ग्रामीण विभागामधली जी भरती प्रक्रिया आहे तर ती पूर्ण केली जाणार आहे. तर त्याच्या संदर्भातले याच्यामध्ये संपूर्ण डिटेल देण्यात आलेलं आहे. जे आरोग्य विभागामध्ये A N M G N M झालेल्या मुली असतील किंवा आरोग्य विभागामधल्या येणाऱ्या पदासाठी इच्छुक उमेदवार असतील तर त्यांच्यासाठी ही भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे ती लवकरच प्रसिद्ध केली जाणार आहे. ही संपूर्ण पी डी एफ जी आहे ती मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. आरोग्य विभाग महाराष्ट्र शासन भरती प्रक्रियेसंदर्भातलं हे डिटेल आहे. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला यात काही प्रश्न असतील, काही प्र शंका असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. कुठल्या पदासाठी किती जागा असणार आहे, ही संपूर्ण डिटेल जाहिरात कधी सुरू होणार आहे, अर्ज कसा करायचा आहे, अर्ज कोण करू शकतो, अर्ज करण्यासाठी लागणारी पात्रता असो, वयोमर्यादा असो, परीक्षा शुल्क असो, भरती प्रक्रिया कशी राबवली जाणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, याच्यासोबतच परीक्षा कोण कशाद्वारे घेतली जाणार आहे, ऑनलाईन असणार आहे की ऑफलाईन असणार आहे, परीक्षेच्या पद्धती काय असणार आहे, परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे आणि परीक्षा कधी होणार आहे याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येईल. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी पण आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. याच्यामध्ये विविध पदांसाठीची जी ग्रामीण विभागामधल्या आरोग्य सेवेची भरती हो प्रक्रिया राबवली जाणार आहे त्याच्यामधले हे संपूर्ण अपडेट आहे. तर जिल्हानिहाय जागांची विभागणी किती असणार आहे, टोटल दोन हजार पदांसाठीची भरती प्रक्रिया असणार आहे, कुठल्या पदासाठी किती वेतनश्रेणी असणार आहे, पात्रता काय असणार आहे, पदं किती असणार आहे, तर कुठल्या विभागामध्ये कुठल्या जिल्ह्यामध्ये किती जागा असणार आहे ते संपूर्ण डिटेलमध्ये आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासनाद्वारे ही भरती प्रक्रिया राबवली जात असणार आहे. तर त्याच्या संदर्भातलं हे संपूर्ण डिटेल असणार आहे. तर महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागांतर्गत आलेलं हे जी आर आहे. तर डिटेलमध्ये तुम्ही नक्की वाचा. काही शंका असेल, प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ जे आहेत ते तुमच्या फॅम फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत नक्की शेअर करा. आरोग्य विभाग महाराष्ट्र शासनाची ही भरती प्रक्रियेसंदर्भात आलेले जी आरची डिटेल माहिती होती. लवकरच ही जाहिरात जी आहे ते प्रसिद्ध केली जाणार आहे. जाहिराती संदर्भातले ऑफिशियल वेबसाईट जी आहे ती मी आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर मी उपलब्ध करून देते, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग ग्रामीण भागामधली ही भरती प्रक्रिया राबवली जाणार असल्याच्या संदर्भातलं हे डिटेल माहितीपूर्ण व्हिडिओ होता.
पुणे जिल्हा आहे, पुणे लोणावळा उपजिल्हाधिकारी, मग जिल उपजिल्हा लोणावळा पुणे संदर्भातलं उपजिल्हाधिकारी केंद्र, जिल्हा उपजिल्हा रुग्णालय वडगाव मावळ काने पुणे येथलं आहे. त्यानंतर पुणे वडगाव मावळ येथलं आहे. पदसंख्या देण्यात आलेली आहे. बाह्य यंत्रणाद्वारे घ्यावयाच्या सेवा ज्या आहेत ते देण्यात आलेले आहेत. कक्ष शुश्रूषा कक्षात कर्मचारी वर्ग जे आहे बाह्य यंत्रणाद्वारे घ्यावयाची पदे, जळीत कक्षासाठी कर्मचारी वर्ग, बाह्य यंत्रणाद्वारे घ्यावयाची द्वारे कॅ ट्रामा केअर सेंटर युनिटचा कर्मचारी वर्ग, बाह्य यंत्रणेद्वारे घ्यावयाची सेवा, नवजात बालकाच्या द अतिदक्षता विभागासाठी कर्मचारी वर्ग, सी टी स्कॅन विभागाची.